पुढच्याच वर्षी 2024 आहे. जो कार्यक्रम करायचा नाही आमदाराचा, तेव्हा एकदाच करून टाकायचा 24. मी स्वतः प्रचाराला येणार, मी स्वतः प्रचाराला येणार आणि एकदाच ह्या लोकांना आता हिंदूंची ताकद एकदाच दाखवणार, एवढं मी तुम्हाला लोकांना सांगून जा.
एक आमदार नगर शहरामध्ये आला आणि त्यांनी सांगितलं की नजर नजर इथलचा स्थानिक आमदार काय नजर नजर भिडू शकत नाही किंवा भिडवत नाही. निश्चितच थोडा उंचीचा प्रॉब्लेम असल्यामुळं नजर नजर मिळतच नाही, कारण की मला वाटतं माझ्या अशा पहिल्या बटनपर्यंत त्या आमदाराची उंची येईल आणि त्यांना नजर जर नजर मिळवायची असेल तर त्यांनी सांगावं कुठं यायचं, कुठल्या ठिकाणी यायचं, तर निश्चित आम्ही येण्याकरता आम्ही तयार आहोत.
माहिती आहे, मी म्हणू शकतो ठोकण्यावाला आहे. आपल्याला हे 20-20 25-25 मिनिटं जमत नाही, पण काय नाही आहे. आता काय जरा मंत्री विंत्री झालोय ना सागर, त्याला त्याला जरा आपली शरीरांग नाही पण बाकी बाकी सगळी तरी उंची वाढली आहे, बरोबर आहे ना जगतापजी? आता आम्ही राजकीय दृष्टिकोनातून जगतापजींच्या बटनपेक्षा वरती आलो. हो. बघा, आम्ही किती बघतो बघा त्यांची व्हिडिओ आणि हिशोब चुकतो करतो की नाही. आपला मित्र आहे. जे आज कार्य जे अहिल्यानगरमध्ये आमचे संग्राम जगताप करतायत ना, त्याबद्दल एक हिंदू म्हणून मला संग्राम जगतापवर सार्थ अभिमान आहे, हे मी माझ्या हिंदू भावाला सांगून जातो.